खाणार म्हणे वाताड, शेळी मरे जीवा भावान मज खाणार म्हणे वाताड. मोठे मोठे सम्राट होऊन गेले आणि आल्या ती हे भरमसाठ. मोठे मोठे सम्राट होऊन गेले आणि आल्या ती हे भरमसाठ. याच्या भजनाला नाही मोल कसा भजू विठ्ठल, याच्या भजनाला नाही मोल कसा भजू विठ्ठल. हा गोड गळ्यात गाणार गावात बारीक लावून जरा, गोड गळ्यात गाणार गावात फिरतात कुत्र्या वाणी. गोड गळ्यात गाणार गावात फिरतात कुत्र्या वाणी. शास्त्र कळेना तुम्हास म्हणूनही गाढव झाल्या ठिकाणी. काय मंडळी, मी असं कधी कुठे म्हटलं नाही की कुडाळ ही भजनाची पंढरी नाही. तुम्ही यूट्यूबवर चेक करा. उलट मी प्रत्येक ठिकाणी जातो त्या ठिकाणी कुडाळ तालुक्याची एवढी वाहवा करतो, एवढी एक वेळ माझ्या तालुक्याची मी करत नाही. पण हा नालायक बुवा माझ्या देवगड तालुक्यात जाऊन देवाशपथ सांगतो या सरस्वतीला सोडून बुवा हे खोटं असेल तर तुम्ही सांगा, हा नालायक बुवा आमच्या देवगड तालुक्यात जाऊन माझी बदनामी करतो की देवगड तालुका ही भजनाची पंढरी राहिलेली नाही असं लोके बुवा म्हणतात. कुडाळ तालुक्यात सांगतात, म्हणजे तुमच्या तालुक्याची इज्जत घेऊन जाऊन देवगड तालुक्यात घालवता. असे या कुडाळ तालुक्यात एवढी रत्न, चांगली चांगली रत्ना, फक्त असो एकच नालायक बुवा हा त्याच्या भजनात जर म्हणजे दुसरा किंवा तिसरा नोटेशन नाही किंवा काय तुमका अध्यात्म सांगता. अरे अध्यात्म माझो मुद्दो काय आहे, तुझा अध्यात्म सांगतोस ना, मग माझं परत परत मुद्दो तो होता की चार वर्षापूर्वी तू अध्यात्म सांगत होतोस काय, ह्या फक्त ह्या दोन तीन वर्षातच तुझ्या अध्यात्म येईल ना बुवा. नाही नाही, माका मनाचो मुद्दो मंडळी तुम्ही लक्षात घ्या, माका काय हय वाद घालूचो नाही, आवाज जरा कमी होता हो. हॅलो हॅलो, काय रेग्युलर दोन्ही बुवांना कार्यक्रम आहेत आणि माझी तर मी बारी सांगतो किंवा बुवांची साऊंड नसेल तर बारी उठणारच नाही. माझं मी वैयक्तिक सांगतो मंडळी, साऊंड मला म्हणजे रोज रोजच्या कार्यक्रमांमुळे तुम्हाला वाटेल की बुवा तुमका तुम्हीच काय मोठे बुवा आहात की काय, असो विषय गैरसमज करून घेऊ नका. पण माझ्यासारखं बुवा तो साऊंडवरच फक्त करता, नाही तर माका नाही जमू शकत. मी ह्या मनापासून तुमका सांगतोय. काय हा बुवा, ह्या बुवान सांगितल्या महाभारतातल्या पात्रांची तू इज्जत काढतोस. मग ह्योच बुवा इथे दशावतारी कलावंत आहे, ह्योच बुवा आतापर्यंत दशावताराची भजनात विडंबना करून राजा कौशिक कोण म्हणत होतो, कोण म्हणत होतो माका सांगा.
आणि मग पब्लिक मधून एक कोणतरी वेगळो शब्द काढायचो, बुवा दशावताराची विडंबना करून तुम्ही मेलात म्हणून तुमका आता ऐका खकडेचा तकडेचा अध्यात्म सांगायचा लागतं, नाही तर ती पंधरा मिनिटं दशावतारात घालवास तुम्ही. फॅन काय हा? त्याच्या पेनात किती म्हणजे माका मागाशी तो काय बोललो मंडळी, प्रत्येकाने विचार करा की मागसून कोणीतरी सांगला बुवा आवाज मोठ्यान लाव, तेव्हा ह्यो सांगता दुसऱ्याक जर काय लावूचा असतात तर तू दुसऱ्याक बोलवशी काय, म्हणजे ह्या अध्यात्मात बसता काय हो? ह्या कुडाळवासियानू माका सांगा दुसऱ्याक जा लाव काय जेवक नाही बोललंस तू, जेवक नाही, दुसरा काय करूचा असतात तर बोलवशी काय, तू काय बोललंस ना काय हा तू नालायक नाही हा ह्यो असा नको रे, तुझी इज्जत काढतोस तू, तू हसतो कसलो, तुका चाय गरम लागता हा काय बुवा हे शब्द ना तुझ्या कुडाळ तालुक्यात तुझीच इज्जत काढून तू घेतस, माझ्यासारख्याने एवढ्या जवळ बारी घेतल्यानच नसती बुवा, खरोखर सांग. काय हा तू युट्यूबवर तर सांगतोस ना की लोके बुवा सगळ्या बुवांका आयजेट करता, कसो पण बोलता, मग तुझी एक गेल्या वर्षाची ना घोडेमुखातली फक्त बारी चेक कर, तुझी घोडेमुखातली एकच बारी चेक कर आणि त्या बिचाऱ्या महिलेची तुझी काही इज्जत भजनाच्या दृष्टीत काढलंस ना, त्याच्यानंतर ता ता सुद्धा ह्याच्या बरोबर बारी करूचा बंद झाला आणि ह्यो उपाशी मेलो. म्हणून मगाशी मी सांगले तीन बुवा सोडले ना तर ह्यो काय करू शकत नाही. तर मी सांगतो मी नाही करत, चल मी विनोद चव्हाण बरोबर बारी बंद करतो, अभिषेक बरोबर बंद करतो, तू आमच्या तिघांबरोबर बंद करून दाखव. हो मग काय आला त्याच्या तो आता रवता रवलो मुद्दो जरा लेवल द्या हो, लेवल. हॅलो हॅलो रवता रवलो मुद्दो जोईल बुवा बरोबर ह्याचा भांडण असतात.
अरे पॅन काय आणल्यान बा पॅन.
जोईल बुवा माझ्याबद्दल खोटा बोलले म्हणून मी त्यांच्याबरोबर बारी सोडत नाही. रवता रवलो विषय अरुण घाडी बुवांचो आज या स्टेजवर सांगते बुवा, अरुण घाडी बुवा जर तुझ्या म्हणण्यानुसार तुका जर त्यांनी काय सांगलेली असतात रेकॉर्ड करून घ्या आणि त्यांना दाखवा नेऊन, कारण शेवटी ह्या माझ्या जेव्हा नाकाच्या वरती जातात तेव्हा माका बोलायचं लागतं आणि मी स्ट्रेट फॉरवर्ड बोलते म्हणून काय बुवांका लोके बुवा नको, पण माका फरक काय नाही.
अरे गंप्या हाय तू गंपा ठोकतो
अरुण घाडी बुवांचो जर गैरसमज असतात आणि तू बोलतोस हा त्यांच्या मुखातून आतापर्यंत कधी इला नाही की माझो लोके बुवांपेक्षा माझो आवाज चांगलो हा, खरोखरच सांगतोय म्हणजे रत्नाची खाण हा तुमचा कुडाळ तालुका म्हणजे आणि त्याच्यात ते एक रत्ना. पण त्यांचा जर असा म्हणणं असतात की लोके बुवा माका घाबरता, तर आज या वड गणेशच्या स्टेजवर सांगताय बुवांका कधी पण माझ्याबरोबर बारी करू सांगा, आम्ही करू तयार आहोत.
नाही नाही उतरत नाही. हे सगळे इले धडे.
असो गैरसमज काहीतरी लोकांमध्ये पसरवू नको की अरुण घाडी बुवांका ह्यो घाबरता. लोके बुवा फक्त आणि फक्त देवाक आणि या मायबाप श्रोत्यांका घाबरता, बुवा काहीच घाबरत नाही. काय तुम्हीच माका पाडशाल ना, एक वेळ सांगशाल लोके बुवा तू पडलं आणखी तर काय होताला. पण तुझ्या ऐका कोण
ओके बरोबर.
हा जोईल बरोबर नाही करणार बारी. तुम्ही त्याबद्दल काय बोलला असतं कारण हा त्याच्या मागे. मंडळी एक लक्षात घ्या, तुमच्यातल्या एखाद्या मायबाप श्रोत्या माझ्यासारख्यांचं चोर म्हटलं आणि तुम्ही चोरच नसाल तर तुमका तर केवढ्याक पडत सांगा. आणि मी ह्या ह्या वड गणेशाक मी ना थंय जाऊन पाय धरीन, बुवा तोच तेच विषय परत परत भजनात काढून काहीतरी विषय बदलू नको, नाही तर तू येऊन थंय वड गणेशाक हात लाव आणि सांग लोके बुवा तू चोरच म्हणून. काय तू त्याचा पृथक्करण करू नको परत, त्याचा परत परत काय बोलायचं आता तुझा काय हा माहिती हा तुका इतर. हा मी आज लोके बुवांवर गजर बनवलाय, एवढं मोठं वायक तू गजर बनवणारो, गजर बनवता आपण त्याचा नोटेशन बनवून जमला नाही. नोटेशन या कर, जय जय राम जय जय राम जय जय राम, ह्या अरे ह्या बदल ती गाणे गजर कसले बसवता आणि तो तू बनवलं गजर. लोके बुवा म्हणता काय हिंदू धर्माचं तू इज्जत काढलंस. अरे तू ही शाल घेऊन भजनात फिरायला दाखव, तुका हिंमत असत तर. तुका ग्रामपंचायतीचा तिकीट द्यायचे नाही तुझे पक्षावाले. काय सांगताय का बघा, हरिधर वर्ध्यातले कोणी असतील तर ह्यांनी ही शाल घेऊन ना भजनात फिरायला दाखवायची, तिकीट हे तो पक्ष एका देणार नाही. आमचा असा नसता आपला रोखटोक ही खायच्या पक्षाची नाही, हिंदू धर्मातला प्रतीक आज वीस वर्ष माझ्या गळ्यात हा. मी घालतोय म्हणून काय काय बुवा असे मैताक जाताना टावेल घालतात तसा घेऊन जातात. का हालीचे बुवा आहोत, हालीचे काय काय दोन चार बुवा आहोत हे असे शाली घेतले मैताक बघा टावेल असा खांद्यावर घालून जातच तशी. अरे कोणा लोके बुवांचे कॉपी करून तुम्ही मोठे झालात. जमचा लायका सुळगे. हिंदू धर्माबद्दल बुवा, हिंदू धर्माबद्दल तू अजिबात माका तरी शिकवू नको. तुझ्या चायसारखो न्याय करणारो लोके बुवा नाही, समजला? आणि आता अरुण घाडून पर अरुण घाडी बुवा तो परत विषय करते ह्या भजनात की तो घाबरता ह्यो घाबरता, कोण कोणाला घाबरत नाही, मायबाप श्रोतेजन ठरवतले, लक्षात ठेवा की कोण हा कोण कोणाक घाबरता हे मायबाप श्रोते ठरवतले. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अरुण घाडी बुवानी मी पाच ते सहा वर्षापूर्वी असं ठरवलं की बुवा आपले संबंध चांगले आहेत, आपण कार्यक्रम थांबूया. पण ह्यो बुवा प्रत्येक ठिकाणी जाता ते ताच सांगता की लोके बुवा घाबरता, लोके बुवा घाबरता. मग आज कुडाळातच येऊन सांगतोय त्यांची तयारी असत तर माझी तयारी हा, हे कुडाळवासी ठरवतील कोण चांगलं आणि कोण वाईट होतो. पण मी त्यांना कधी वाईट म्हणणार नाही, ह्या मनापासून तुमका सांगतोय. नाही अरे कशा मग माका एक सांग, मी विनोद चव्हाण बरोबर बारी करतोय बरोबर, मी करतोय ना, ते माझ्या गुरु गुरु मानत नाही, मी त्यांच्या मानत नाही, विषय संपलो. मग तू कशा करतो जोईल बुवा बरोबर, तू अरुण गाडी बरोबर तिरंगी सामन्यात कसं काय बसतो, ता तुका चालता सगळा. नाही हे विषय जरा तुम्ही समजून घ्या पाहिजे. प्रत्येक ठिकाणी ह्याच बुवा बरोबर माझे क्लेश असतो तो, बाकी खायच्या बुवा बरोबर नाही. तुम्ही काढा रेकॉर्ड, तुम्ही रेकॉर्ड करा. आता यो सुधारतोय म्हणताय ना कायम ह्याच्या, आता मी गजर त्याच्यावरच म्हणतोय ऐका.
आयुष्यात ना आयुष्यात एवढा बोलणार कधी पब्लिक कडून मी ऐकायला घेतलंय नाही, देवा शपथ सांगते. आणि ह्या एवढी जेव्हा वेळ येत ना माझ्यावर, एवढी वेळ, तेव्हा ह्या मी ना घराकडे फुटियेक लाईन आणि चार कलमा अजून लावीन. पण ह्यो निर्लज्ज आहे, ह्या जर ह्या असा बोलायला घेतला ना तर कुत्रो पण बोलवतो नाही, कुत्रो पण बोलवतो नाही, लक्षात ठेवा. कळला? अशा मोठेपणा सांगतो. कैलासवासी उल्हास धुरीबुवा यांच्या स्मरणार्थ कुमार अनंत धुरी झुंजरीवादक यांच्याकडून हे माझ्यासाठी पन्नास रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दोन तीन गाणी म्हणतो अकडची तकडची आणि लक्ख पडला लोके बुवा म्हणतो लो, अरे तू म्हण हो. हा जनप्प जनगौडा नाही मगाशी त्यांनी काय सांगले, दवाखान्यात, गुरांच्या दवाखान्यात असा लिहिलेला असता. माका हय कोण डॉक्टर किंवा कंपाऊंडर असले तर सांगा असा लिहिलेला असता काय? हे काय लिहिलेला असता? लोके बुवा म्हैस गाभण राहत नाही इथपर्यंत असता ना.
ए काळ्या, ए गुंड्या,
यांनी काय सांगले जरा प्लीज, आवडत नाही.
तो बघ.
संदीप लोके गाभण राहत नाही. मग ह्या एवढा माझ्या जर हॉस्पिटलमध्ये जर दवाखान्यात असा जर लिहिलेला असत तर मी सुद्धा वर्ध्यात गेलोय आणि थंय सुद्धा ह्यो हा ह्यो थंय गेलो सांगताय तर ऐका तरी, ह्यो दवाखान्यात गेलो आणि थंयच्या त्या दवाखान्यात सुद्धा लिहिलेला होता गुंडू सावंत वापेला येतो पण गाठ महिन्या महिन्याने पडत राहते. आता माका सांगा, त्यांनी गाभण रावाचो विषय काढला नसतो तर ह्या मी बोललो असते काय? हा? आणि ह्याका नाही ना, ह्याचो अर्थ काय माहिती हा? सदा फळो, ह्याका सदा फळो म्हणतात थोडक्यात, म्हणजे त्याचा चालूच असतात त्याचा वर्षभर. हा काय बाबा कोणत्या हेका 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 हात लावू हेका
डोळा मारता डोळा.
नको नको तकडे नको, गचकारण असत. ते काय बुवा बोलतोस ना. हा कदम बुवांचा बोलता काय स्मारक बांधले, तू दिलं रे पैसे दिलं, तू किती रुपये दिलंस ते आधी सांग. हा पन्नास पैसे ह्याच्या हातातून सुटात. कदम बुवांचा स्मारक बांधतात आमच्या नशिबात म्हणता माझा विषय तू घेऊ नको, माझे विद्यार्थी माझ्या काहीतरी थडग्या तरी नक्की बांधतले मी सांगतोय, पण तुझ्या नावान ईट सुद्धा काही सिंधुदुर्गात उभी राहतली नाही, कारण माझे चाळीस पन्नास असत माझ्याकडे धोंडे माती येऊन माझ्याकडे शिकत, तुझ्याकडे काय शिकतले? राम असो होतो सीता कशी होती. हा ह्यो तू कधीपासून राम झालं ढापण्या?
ए पक्ष्या,
आणि तुझ्याकडे काय तुझा अवतार बघून काय ते केस का केसाचो अवतार बघ तुझ्या का त्या कानात तुझ्या काय बघ, तुका कोण बुवा मला
पक्षो काय संतो इलो वाटतं, संतोचा आवाज इलो. ए पक्ष्या, तो बघ, तो बघ, तो बघ त्या झाडाच्या बाजूला.
बारी नाही ती ही सिंधुदुर्ग बँक ना मशीन का कर्जा देतो तो शिकतो तो शिकतो.
हा हा शील शील नाही, शील फुटत नाही त्याचा. पण कर्जा सुद्धा चांगल्या चांगल्या म्हशींका देता.
आता ऐकायचो नाही रांड्याचो.
ही चांगली दुभती म्हसा बघा कशी ही देसोरी म्हसा माझ्यासारख्या ना एक दीड लिटर वाल्याक लागत.
हळूच काढ
ही डोंगरपुरी वडू नाही हो, हेडो आधी तुमका माहिती आहे ना, हेडो आहे हो. वीस हजाराक ह्याची म्हस घेतली, तीस हजाराक दुसऱ्या विकली. मी काय लोके बुवांना बोललो नाही, त्याच्यामुळे ते झाला आता काय बोलतात.
गोटलो असा गोटलो नाही तो अनुभव असा रे.
आणि देवस्थेचा पण काहीतरी सांगितलं त्यांनी, देवाला लोके बुवा म्हणजे गजरात चांगल्या, देवाला शरण येत नाही कुठल्या बुवा. माझ्या लिंगावरून इथे येईपर्यंत मंडळी या सरस्वतीला स्मरून सांगतो, आपले हिंदू धर्माचे देव असू दे, ख्रिश्चन असू दे की मुसलमानांचे असू दे, प्रत्येक देवाला येते वेळी मी हात जोडून नमस्कार करूनच येतो. म्हणून आमच्यावर बुवा रंगदेवता प्रसन्न असते, तुझ्यासारख्या आमचा नाही बुवा. मग आम्ही असा म्हणत नाही की मशिदा तो चर्चा सगळ्यांचा आम्ही नमस्कार बुवा करतो. काहीतरी गैरसमज उगाच लोकांमध्ये पसरू नको. एक माझा फेमस गाणं हा तर तुमका नक्की आवडत, हा म्हणतोय बुवा, बक्षीस आधी घेतोय,
ते पक्षा ऐकणार नाही रांड्याचो, दंग झालो
पेटतच नाही तसा.
माझी.